नमस्कार. कोकणातील सुप्रसिद्ध आंगणेवाडी यात्रा याकरिता आई भराडीचा आशीर्वाद घेण्याकरिता सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे या ठिकाणी उपस्थित होते. शिवसेनेचे रत्नागिरी सिंधुदुर्ग जिल्ह्याचे संपर्क प्रमुख तथा शिवसेनेचे उपनेते श्री रवींद्र फाटक या ठिकाणी उपस्थित होते. शिवसेनेचे विधानसभा प्रमुख बबन शिंदे मालवण, तालुका प्रमुख राजा गावकर, माजी सचिव किसन मांजरेकर, उपतालुका प्रमुख पराग खोत, उपजिल्हा प्रमुख आनंद शिरवलकर, शिवसेनेचे कार्यकर्ते छोटू ठाकूर व सर्व शिवसैनिक आज या ठिकाणी उपस्थित होते. पालकमंत्री ॲडव्होकेट आशिष शेलार या ठिकाणी उपस्थित होते. शिवसेनेचे विधानसभा प्रमुख बबन शिंदे यांनी ॲडव्होकेट आशिष शेलार यांचं शाल श्रीफळ देऊन या ठिकाणी स्वागत केलं. भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ नेते प्रवीण दरेकर या ठिकाणी उपस्थित होते. शिवसेनेच्या माजी नगरसेविका, कांजूर विभागातील शिवसेनेच्या महिला कार्यकर्त्या सुवर्णाताई करंजेकर या ठिकाणी उपस्थित होत्या. कोकणामध्ये या ठिकाणी भराडी देवीच्या दर्शनाकरिता आज आपण पाहू शकता की कांजूरमधून खास माननीय एकनाथ शिंदेच्या कार्यकर्त्या सुवर्णाताई करंजे या ठिकाणी उपस्थित आहेत. क- ताई, काय सांगाल, काय शुभेच्छा द्याल?
ही ज- प्रति पंढरपूर म्हणून ओळखली जाणारी ही भराडी जत्रा जवळजवळ मुंबईतले सगळे
अधिकारी व अंमलदार, सर्व एंट्री पॉईंटचे अधिकारी व अंमलदारांना एक सूचना आहे.
आणि त्यामुळे वेगळंच वातावरण जे मुंबईत आम्हाला भेटत नाही ती मंडळी आम्हाला या भराडी आईच्या ठिकाणी भेटतात.
कोणतेही मोठं वाहन कोणतेही मोठं वाहन नियंत्रण कक्षाच्या परवानगीशिवाय यात्रेमध्ये सोडू नये. कोणतेही मोठं फोर व्हीलर वाहन नियंत्रण कक्षाच्या परवानगीशिवाय यात्रेमध्ये सोडू नये.
आज आपण बघतोय सकाळपासूनच मोठ्या प्रमाणात दरवर्षाप्रमाणे मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी भराडी आईच्या दर्शनासाठी भाविक आलेले पाहत आहेत आणि इथून गेल्यानंतर एक वेगळी ऊर्जा आम्हाला सगळ्या मुंबईकरांना मिळते.
सर्व ट्रॅफिक अंमलदार यांनी खबरदारी घ्यायची आहे की कोणतेही वाहन नियंत्रण कक्षाच्या परवानगीशिवाय यात्रेमध्ये येणार नाही.
एक वेगळं असं एक नातं या भराडी आईशी आमचं मुंबईकरांशी जुळलेलं आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णवपासून मी या भराडी आईच्या दर्शनाला येते. मध्यंतरी नगरसेविका नव्हते तरीसुद्धा भराडी आईचं दर्शन काही मी चुकवलेलं नाही. माझ्यासोबत माझी सहकारी नगरसेविका योगिता आहे, त्या सुद्धा दुसऱ्यांदा या ठिकाणी आलेल्या आहेत आणि सगळेच अशी ओळखीची मंडळी भेटत आहेत आणि त्यामुळे बरं वाटतं.
प्रसाद आंगणे, प्रसाद आंगणे, नगरसेवक राजू शिंदे आपली पोलीस नियंत्रण कक्ष येथे वाट पाहत आहेत.
एक उत्साहाचं वातावरण या ठिकाणी या जत्रेला आल्यानंतर आम्हाला प्रत्येकाला जाणवतं आणि एक वर्षभराची ऊर्जा घेऊन आम्ही मुंबईला परत.
दिनेश परब आपले नातेवाईक पोलीस नियंत्रण कक्ष येथे.